प्रत्येक आषाढी एकादशीला प्रेक्षकांना ज्या चित्रपटाची आवर्जून आठवण येते तो चित्रपट म्हणजे पंढरीची वारी. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन इतकी वर्ष उमटून गेली तरी या चित्रपटाची जादू मुळीच कमी झालेली नाही. प्रेक्षक मोठ्या आठवणीने या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत असतात. कोणत्याही चॅनलवर हा चित्रपट लागला की प्रेक्षक टी व्हीसमोर बसलेले असतात. मात्र या चित्रपटातील काही कलाकारांना या चित्रपटाचा अर्ध्यातूनच निरोप घ्यावा लागला होता. चित्रपटातील मुख्य कलाकारापैकी अनेकांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. तर याच चित्रपटापैकी आणि या चित्रपटातील कलाकारांविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. पंढरीची वारी हा चित्रपट आधी अभिनेत्री रंजना आणि अभिनेते अरुण सरनाईक यांना घेऊन बनवण्यात आला होता. या चित्रपटात तब्बल सत्तर टक्के शूटिंग पूर्ण झालं होतं. मात्र या चित्रपटाच्या शूटिंगवरून परत जात असताना अरुण सरनाईक यांच्या गाडीचा फार मोठा अपघात झाला. या अपघातात अरुण सरनाईक जागीच ठार झाले व त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण सिनेमासृष्टी हादरली. तर रंजना त्यांना कायमचं अपंगत्व आलं. त्यानंतर निर्मात्यांनी रंजना यांच्या बऱ्या होण्याची फार वाट पाहिली, मात्र शेवटपर्यंत त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकल्या नाहीत. शेवटी त्यांची परवानगी घेऊन निर्मात्यांनी त्यांच्या जागी जयश्री गडकर आणि बाळ धुरी यांना कास्ट केलं. पुढे चित्रपट पूर्ण झाल्यानंतर या चित्रपटाने सगळ्यांची मन जिंकली. मात्र पुढे शिक्षण सुरू असतानाच या चित्रपटातील बालकलाकाराचा मृत्यू झाला. या चित्रपटात विठोबाची भूमिका बालकलाकार बकुल कवठेकर याने साकारली होती. त्याने एक वाक्यही न बोलता आपल्या हावभावानी सगळ्यांच्या मनावर छाप पाडली. चित्रपटानंतर त्याने पुण्यात फाईन आर्ट्सचं शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतला, परंतु दोन हजार दोनमध्ये त्याचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. ही बातमी देखील सगळ्यांना चटका लावून गेली. या चित्रपटातील बहुतांश कलाकारांचं आता निधन झालेलं आहे. या चित्रपटातील जयश्री गडकर, राजा गोसावी, आशा पाटील, दीनानाथ तकलकर, अनुप जलोटा याचं निधन झालेलं आहे. तर चित्रपटाच्या कलाकारापैकी बाल धुरी, अशोक सराफ, नंदिनी जोग केवळ या जगात आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.